मंत्रभूमी ही तंत्रभूमी, सह्यभूमी नाशिकची, कर्मभूमी ही जन्मभूमी ही आमुची. सर्व सह्याद्री प्रेमींना नमस्कार. निसर्गसंपन्नतेचे वरदान लाभलेल्या व सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेल्या नाशिकला एक आगळं वेगळं स्थान आहे. सह्याद्रीतील त्र्यंबकरांग, सातमाळ, अजिंठा, सेलबारी, डोलबारी अशा अनेक उपरांगा नाशिक जिल्ह्यातून पूर्व पश्चिम पसरलेल्या आहेत. या पर्वतरांगांना सुमारे साठ ते पासष्ट गडकिल्ल्यांचे अप्रतिम असे कोंदण मिळालेले आहे. भारतातल्या कोणत्याही जिल्ह्याच्या भाळी असा दुर्मिळ वारसा लाभलेला नाही. याच सह्याद्रीतील ब्रह्मगिरी पर्वतावरून उगम पावणारी आणि दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाणारी गोदावरी नदी महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करत पुढे प्रवाही होते. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई तर सर्वोच्च दुर्ग साल्हेर, धोडप असा तिहेरी मुकुट नाशिकच्या शिरपेचात आहे. इंग्रज अधिकाऱ्यालाही प्रेमात पाडणारा हरिहर किल्ला असो की साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धे पीठ असलेला सप्तशृंगी पर्वत असो, यासारख्या दुर्गवैभवांनी नाशिकचे नाव जगाच्या नकाशावर अधोरेखित आहे. अशा या नाशिक नगरीत पन्नास वर्षांपूर्वी दुर्गभ्रमंतीकार कैलासवासी अविनाश जोशीकाका यांनी ट्रेकिंगची चळवळ जनमानसात रुजवली. जोशीकाका इहलोकात गेलेले असले तरी त्यांचे हे योगदान नाशिककर अजूनही विसरलेले नाहीत. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून जोशीकाकांच्या नावाने नाशिकमध्ये गेली चार वर्ष सह्याद्री मित्र संमेलन समस्त नाशिककर आयोजित करत असतात. याही वर्षी हे संमेलन गुरुदक्षिणा सभागृहात दहा व अकरा जानेवारीला होत आहे. हे नुसतं संमेलन नाही तर सह्याद्रीचा जागर आहे. या जागराला उपस्थित राहण्यासाठी सर्व सह्याद्री भटक्यांना आग्रहाचं अवतान धाडत आहोत. सह्याद्रीवर जीवापाड प्रेम करणाऱ्या तुम्हा साऱ्यांना भेटण्याची आस आम्हा तमाम नाशिककरांना लागून राहिलेली आहे. तेव्हा मंडळी नक्की या. आणि हो, पाऊस होता म्हणून येता आलं नाही ही सबब आत्ता चालणार नाही हं.